Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मौजे वडगाव ग्राम पंचायत उपसरपंचपदी रघुनाथ गोरड यांची बिनविरोध निवड. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. मौजे वडगाव, तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच सुनील खारेपाटणे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सरपंच कस्तुरी पाटील यांच्याकडे दिला होता. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मासिक मिटिंगमध्ये ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच सुनील खारेपाटणे यांचा राजीनामा मंजूर करून पुढील प्रशासकीय मंजुरीसाठी पाठवला होता. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून उपसरपंच निवडीचे पत्र ग्रामपंचायत कार्यालयास प्राप्त झाले. यासाठीची विशेष सभा सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी घेण्यात आली. उपसरपंच पदासाठी जय शिवराय आघाडीकडून रघुनाथ गोरड यांचा सूचक सुरेश कांबरे यांच्या सहीने एकमेव अर्ज आल्याने सरपंच कस्तुरी पाटील यांनी त्यांची दुपारी दोन वाजता उपसरपंचपदी र रघुनाथ गोरड यांची बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. निवडीनंतर जय शिवराय आघाडीच्या वतीने माजी उपसरपंच सुनील खारेपाटणे यांनी व सरपंच कस्तुरी पाटील यांनी त्यांचा शाल, श्रीफळ व फेटा देऊन सत्कार केला. सन्मानाने उपसरपंच सुनील खारेपाटणे यांनी आपले आसन त्यांना दिले, तर आघाडीच्या वतीने गुलाल उधळत फटाक्याची आतषबाजी करण्यात आली. निवडीनंतर नूतन उपसरपंच रघुनाथ गोरड यांनी सर्वांना बरोबर घेऊन गावच्या विकासासाठी प्रयत्न करणार, शासनाच्या सर्व योजना व गावचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न प्रामुख्याने सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे, तसेच मौजे वडगाव फाटा, वृक्षारोपण, विविध लाभाच्या वैयक्तिक योजना ग्रामस्थांमार्फत पोहोचवणार असल्याचे सांगितले. यावेळी आघाडी प्रमुख व माजी सरपंच सतीश चौगले, गणेश पाणीपुरवठा माजी चेअरमन धोंडीराम चौगले, जय हनुमान संस्थेचे माजी चेअरमन महादेव शिंदे, श्री दत्त सेवा संस्थेचे चेअरमन विजय चौगले, भाजप तालुका उपाध्यक्ष अविनाश पाटील, जय हनुमान दूध संस्थेचे chairman Raoso Chougale, vice chairman Netaji Mane, माजी चेअरमन जयवंत चौगले, माजी ग्रामपंचायत सदस्य सतीश वाकरेकर, तंटामुक्ती अध्यक्ष मधुकर आकवाटे, भाजप चिटणीस आनंद थोरवत, युवा नेते अमोल धामरे, संदीप खारेपाटणे, विलास सावंत, वृषभ पाटील, भीमराव चौगले, प्रकाश चौगले, माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुरेश कांबरे, ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील चौगले, नितीन घोरपडे, ग्रामपंचायत सदस्य सविता सावंत, सुवर्णा सुतार, सुनीता मोरे, दीपाली तराळ, मीनाक्षी आकिवाटे, मधुमती चौगले यासह सर्व सेवा संस्था पदाधिकारी, आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व बचत गट, त्याचबरोबर ग्रामस्थ उपस्थित होते.
माजी डेप्युटी सुनील खारेपाटणे यांचंही अभिनंदन करायला पाहिजे. कोणती जयंती असू दे, काय अ, कार्यक्रम असू दे, आम्हाला फोन करून बोलवून घेणे, आम्ही आल्याशिवाय कार्यक्रम चालू न करणे, आम्ही आल्यानंतरच कार्यक्रम चालू करायचा, अशी पद्धत सगळ्यांनी विश्वासात घेऊन त्यांनी एक वर्षाचा कालावधी पूर्ण केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं गेल्या एक वर्षात विविध रस्त्यांचे, गटरांचे तरी उद्घाटन झाले, पण त्या व्यक्तीनं एकदाही नारळ फोडण्याचा मान कधी घेतलेला नाही. सर्व सदस्यांना त्यांनी मान दिला आहे, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो. सरपंच रघुनाथ गोरड यांनी असं सर्वांना विश्वासात घेऊन काम करावं अशी मी इच्छा. वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देऊन माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय
चेअरमन व्हायचं आहे आपल्याला.
कोण चेअरमन कोण आहे? यांचा फॉर्म गेलाय.
चांगला फोटो.
अरे जरा चांगला फुट यायला पाहिजे त्याचा.
अरे वर हात करायचा असा. हा. असं करायचं.
करून हे होणार. ती जमात वेगळी, ही वेगळी, सगळी राहावा एकत्र मध्ये.
तू जात तिकडे बस. हे गण्या.
उधळा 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 कुठं काय?
हे आहे ना.
एक नाव
नको ते कटीच.
कोट्याला उड्या जाईल.
बोललो म्हणले तुला बोलू म्हणले गेले.
तुझं पप्पा नाही दिसते पण पिके दिसाय पाहिजे.
आलेत का व्यवस्थित?